तर नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर पाहू शकता, आज सकाळचे 7 वाजता आपली लाईट येणार आहे मित्रांनो. 7 वाजले पण अजून आलेली नाही लाईट. 5 मिनिटं झाले 7 वाजून. तर असं आपली लाईटीचा टायमिंग आहे मित्रांनो. तर टायमिंगवर लाईट येत नाही. 5 ते 10 मिनटं तरी 15 मिनटं लेट होतं आणि त्यांच्या टायमिंगनुसार लाईट तर बंदच करतात मित्रांनो. 10-15 मिनटं तर आपल्याला काय एक्स्ट्रा लाईट देत नाही. तर अशी लाईटचा असं प्रॉब्लेम मित्रांनो. आणि आपलं पाणी भरण्याचं खूप महत्त्वाचं राहतं, पण वेळेवर लाईट आपल्याला म्हणजे पाहिजे तसे मिळत नाही. लाईट येते असं नाही, पण ते टाईमावर आपल्याला पाहिजे तसं येत नाही. आता त्याचा टाईम आहे सकाळी 7 ते दुपारी 1 वाजेपर्यंत आहे, पण आतापर्यंत लाईट आलेली नाही मित्रांनो. तर असं आपल्या शेतकऱ्याचा कडे खूपच असं वाईट परिस्थिती की पाणी भरण्यासाठी नेहमी राहतो शेतामध्ये, पण लाईटीचा हा मोठा प्रॉब्लेम आहे. तर लाईट ही वेळेवर यायला पाहिजे हीच आपली अपेक्षा आहे मित्रांनो, कारण की आपल्या पिकाला वेळेवर पाणी देणं खूप गरजेचं असतो. आणि तसंच आपलं वातावरण तुम्ही पाहू शकता मित्रांनो, डायरेक्ट आभाळ असं वाटतं आहे की पूर्ण असं धुरकट धुरकट वातावरण झालेलं आहे की अवकाळी पाऊस येऊ शकतो अशा पद्धतीने पावसाचं वातावरण झालेलं आहे. सगळीकडे पाऊस शकतो मित्रांनो. तर असं वाटतं की पाऊस येण्याची दाट शक्यता आहे अवकाळी मित्रांनो. अवकाळी पाऊस जर आला तर शेतकऱ्याचं पिकांचं नुकसान तर होऊ शकणार, कारण की हा सगळं रोगराई पाडून जातो. गहू पीक असेल, हरभरा पीक असेल किंवा इतर भाजीपाला असेल, फळबाग असेल, त्याच्यावर रोगराई पडून जातो. रोगराई पडली म्हणजे त्याला फवारणी ते देणं गरजेचं असतो. म्हणून हा शेतकऱ्याचा अर्ध नुकसानदायक पाऊस आहे आणि नुकसानदायक असं वातावरण आहे. आणि असं शेतकऱ्याला कुठे कुठं कुठं ते संकटाचा सामना करावा लागतो. शेतकऱ्याला खूप खंबीरपणे उभं राहावं लागतं कुठेही, आणि त्याचा संकटाचा सामना शेतकरी करत असतो मित्रांनो. असं शेतकरीचं जीवन आहे. तर म्हणून शेतकऱ्याला वेळेवर लाईट दिली पाहिजे हीच आपली सरकारकडे अपेक्षा मित्रांनो. जय जवान जय किसान मित्रांनो. पाहू शकता तुम्ही आजचं वातावरण एकदम पाऊस येण्यासारखं दाट झालेलं आहे मित्रांनो. चला बाय बाय.